चला तर आज आपण राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक सहा धुळे यांचं written qualify list cut off जो आहे तर तो आलेला आहे. राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक सहा धुळे जिल्ह्याचा एस आर पी एफ भरतीसाठीचा जो कट ऑफ आहे तर तो कॅटेगरी वाईज लावण्यात आलेला आहे. सामाजिक समांतर आरक्षण निहाय कॅटेगरी वाईज आरक्षणाचा कट ऑफ जो आहे तर तो अशा प्रकारचा आहे. धुळे जिल्हा एस आर पी एफ भरतीसाठी ज्या विद्यार्थ्यांनी लेखी परीक्षा दिलेली आहे त्यांनी त्यांचा कट ऑफ चेक करायचा आहे. एस सी कॅटेगरी आहे, एस टी आहे, D T A, N T B, N T C, N T D, socially backward class आहे, ओ बी सी आहे, सोशली आणि एज्युकेशनली बॅकवर्ड क्लासेस आहे, इकॉनॉमिकली विकर सेक्शन म्हणजे आर्थिक दुर्बल घटक आहे आणि ओपनचा कट ऑफ आहे. तर जनरल स्पोर्ट मॅन आहे, तर प्रोजेक्ट अफेक्टेड आहे, तर अर्थक्विक अफेक्टेड उमे उमेदवार आहेत, एक्स सर्व्हिसमॅन आहेत, अंशकालीन पदवीधर आहेत, पोलीस चाइल्ड आहेत, होमगार्ड आहेत आणि ऑर्फन आहेत. तर हा कॅटेगरी वाईज जो कट ऑफ आहे तर तो आलेला आहे. धुळे जिल्हा एस आर पी एफ भरती दोन हजार बावीस तेवीस संदर्भातला आलेला कट ऑफ जो आहे रिटर्न एक्झाम म्हणजे लेखी परीक्षेचा तर तो अशा प्रकारचा आहे. तरी ज्या विद्यार्थ्यांनी धुळे जिल्हा एस आर पी एफ भरतीसाठी अर्ज केला होता आणि रिटर्न एक्झाम दिलेली आहे तर त्यांनी त्यांचे मार्क्स जे आहेत तर ते चेक करायचे आहेत. तर याच्या संदर्भातली तुम्हाला दुसरी कुठली माहिती हवी असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करावा. अशाच प्रकारची माहिती पूर्ण व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर घेऊन येत असते, ते पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.